हॅलो नमस्कार, मी सांची, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. सगळ्यांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचे चांगल्याचे स्वामी महाराज पूर्ण करत ही स्वामींचरणी प्रार्थना. मंडळी, तुमच्या देवघराच्या वरती किंवा खाली किंवा साईडला कप्पा आहे का, जिथे तुम्ही पूजेचं सगळं साहित्य ठेवता? हा कप्पा जर तुमच्या देवघराच्या साईडला वरती किंवा खाली असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका, कारण या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की वास्तुशास्त्रानुसार अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या तुम्ही देवघरात अजिबात ठेवू नये किंवा देवघराच्या कोणत्याही कप्प्यामध्ये ठेवू नये. या गोष्टी देवघरामध्ये ठेवल्यामुळे काय नुकसान होतं हे सुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, म्हणून व्हिडिओ स्किप न करता पूर्ण नक्की पहा. देवघरात देवांव्यतिरिक्त रोजच्या पूजेच्या संबंधित अनेक वस्तू ठेवल्या जातात, पण त्यामध्ये सुद्धा अशा काही गोष्टी आहेत देवघराच्या आजूबाजूला ठेवू नये. पूर्वी घरं मोठी होती, त्यामुळे देवघरही मोठी होती, मात्र आता घरं लहान आहेत आणि देव्हाराही लहान आहे. परिणामी देव्हाऱ्याशी संबंधित काही गोष्टींची काळजी घेणं गरजेचं आहे. त्यात महत्त्वाची असते ती म्हणजे काडीपेटी. त्यात अजाणतेपणे अपघात होऊ शकतो, तो टाळण्यासाठीच आठवणीने काही गोष्टी करायच्या आहेत. देवघरात देवाजवळ तेलाचा दिवा म्हणजे समई असते, निरांजन ठेवतो. तसंच devghar सुगंधी आणि पवित्र राहावं त्यासाठी उदबत्ती, धूप लावतो. या गोष्टी प्रज्वलित करण्यासाठी लागते ती म्हणजे काडीपेटी. मात्र ती काडीपेटी देव्हाऱ्यात ठेवणं वास्तुशास्त्रानुसार चुकीचं आहे. वास्तुशास्त्रानुसार देव्हाऱ्याच्या डोक्यावर कोणत्याही वस्तू ठेवू नये, खास करून काडेपेटी, वाती, उदबत्तीचे स्टँड, हळद कुंकूच्या पुड्या, करंडा अशा गोष्टी तर देवघराच्या डोक्यावर मुळीच नसाव्या. या वस्तू नित्य वापराच्या असल्यामुळे काढघाल करताना जर पडल्या तर देव्हाऱ्याला नुकसान होऊ शकतं. देव्हारा पडू शकतो, देवाच्या मूर्ती पडू शकतात, एखादी काचेची वस्तू असेल तर ती फुटू शकते. खास करून दिव्यावर एखादी वस्तू पडली तर दिव्याची ज्योत मालवली जाते किंवा आजूबाजूच्या ज्वलनशील गोष्टी पेट घेऊ शकतात. म्हणून देव्हाऱ्यात फक्त देव ठेवावेत. देव्हाऱ्याच्या वस्तूसाठी छोटंसं स्वतंत्र कपाट करावं, थोडंसं देव्हाऱ्यापासून लांबच ठेवावं. विकतच्या देव्हाऱ्याला अगदी छोटासा कप्पा दिलेला असतो, इतका छोटा असतो की त्यामध्ये काहीही ठेवायला फारशी जागा नसते. उलट ते उघडबंद करताना देव्हाराच गदागदा हलतो. अशात भिंतीच्या खिळ्याला देव्हारा असेल तर आणखीनच धोका निर्माण होतो.
vastushastra नुसार दिव्याव्यतिरिक्त अन्य ज्वलनशील वस्तू ठेवल्या असल्यास नकारात्मक ऊर्जा निर्माण होते, आर्थिक बाजू कमकुवत होते, तसंच कौटुंबिक सदस्यांच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होतो. देवघराची नियमित स्वच्छता करावी. पूजा तर आपण रोज करतो, पण देवघराची स्वच्छता रोज होत नाही. असं म्हणतात, आपली 5 ज्ञानेंद्रिय म्हणजे दृष्टी, कान, स्पर्श, चव, गंध यांना देवघरामध्ये चालना मिळते. संपूर्ण दिवस अगदी सकारात्मकतेने भरलेला जातो. दिवा लावतो म्हणजेच दृष्टीला चालना मिळते. आरती करतो, कापूर आरती करतो, तो हात आपल्या डोळ्यांवरनं डोक्यावरनं फिरवतो म्हणजेच स्पर्श. तर फूल वाहतो, साहजिकच त्या फुलाचा सुगंध आपल्यापर्यंत सुद्धा येतो. तसंच तीर्थही घेतो, तांब्याच्या चांदीच्या भांड्यात ठेवलेलं असतं म्हणून कफ, ताप असे आजारही बरे होतात. अशा पद्धतीने आवश्यक तेवढी ऊर्जा स्वतःमध्ये आपण सामावून घेतो. तसेच देवघराच्या स्वच्छतेलाही महत्त्व द्यावं, परंतु devghar कोणत्या दिवशी स्वच्छ करावं, कोणत्या दिवशी करू नये हेही सुद्धा आपण समजून घ्यावं. devghar झाडण्यासाठी छोटा झाडू ठेवावा. देवघराच्या सफाईनंतर गंगाजल शिंपडावं. दिवेसुद्धा वेळच्या वेळी साफ करून घ्यावे आणि मगच ते प्रज्वलित करावे. देवघरात एक नियम बनवा की देवघराची साफसफाई शनिवारी नक्की करा. देवघराची साफसफाई चुकूनही गुरुवारी आणि एकादशीला करू नये. devghar स्वच्छ करताना फोटो किंवा मूर्ती जमिनीवर ठेवू नये. एखाद्या वस्त्रावरती फोटो किंवा मूर्ती ठेवावेत. पूजेची भांडी नेहमी स्वच्छ ठेवा, त्यामुळे घरात सुखसमृद्धी राहते. रोज घरात कापूर लावावा, यामुळे घरामध्ये कटकटी होत नाहीत. घरामध्ये नेहमी सुखशांती राहते, सुखी समाधानाने कुटुंब राहतं. अतिशय छोटी पण महत्त्वाची माहिती मी तुमच्याशी शेअर केली आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.